इथं महाकाय असं हत्ती दिसतोय, छत्रपती आरूढ झालेत. कशी संकल्पना, कुठनं आणलं हे, काय काय सांगाल?
ॲक्च्युली आता नवीन पिढीला छत्रपती शिवाजी महाराज आपल्या इतिहासाचा थोडा जरा विसर पडत चालला आहे. त्यामुळं आम्ही एक संकल्पना हे केली की छत्रपतींचं आगमन मोरजाई देवीच्या मंदिरात असू दे आणि ती एक ऊर्जा भेटेल सर्वांना आणि इतिहास परत आपला पुनर्जय हे होईल.
मग कुठनं आणलं हत्ती?
हे पुण्यामध्ये वाघोलीमध्ये आहेत, तिकडनं आपण आणलेलं आहे. तेच जमत.
या इथं तुम्ही या, तुम्ही या इकडे.
ते गुरुजी गेले तिकडे.
बरं राहू द्या, या इकडे. तुम्ही या साईडला या. हां,
दिसलं पाहिजे ना.
मी सांगतो आज. हां, या इकडं. नाही नाही, इथंच थांबा तुम्ही, इथंच थांबा, तुम्ही इकडे या. हे देवीचं किती वर्ष आहे आणि कशा प्रकारे यावेळी या असणार आगमन असणार देवीचं, काय सांगा?
नवरात्राचं यावेळेस 16वं वर्ष आहे. देवीचं आगमन यावेळेस हत्तीवर होत आहे. 17-18 वर्ष आम्ही नित्यनियमाने देवीची सेवा करत आहोत आणि फुलांची आरास हे आमचं मेन अट्रॅक्शन असतं. दरवेळेस वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं आम्ही थीम करतो आणि पूर्ण नॅचरल फुलं असतात, एकही प्लास्टिक आम्ही वापरत नाही.
यावेळीची सगळी सजावट सावते म्हणजे बालाजीचे दर्शन दिसतंय, काय सांगाल, कशी संकल्पना, काय सांगाल?
मी स्वतः वैयक्तिक बालाजीचा खूप मोठा भक्त आहे म्हणजे 25 वर्ष मी तिरुपतीला जातोय, त्याच्यामुळे इच्छा झाली यावेळेस की एक बालाजीची थीम केली पाहिजे. त्यामुळे यावेळेस बालाजी आम्ही या ठिकाणी केला.
9 दिवस काय काय कार्यक्रम असतात, कशा कशा कार्यक्रम असतात?
9 दिवस या ठिकाणी धार्मिक, सांस्कृतिक, भजनी मंडळ, कीर्तन या प्रकारे देवीच्या जी आरास असते त्या पद्धतीचे सांस्कृतिक सगळे कार्यक्रम आपण यावेळेस ठेवलेले आहेत.
शेवटचा दिवस दसरा कशा पद्धतीने साजरा करणार?
दसरा हा आपण सीमा म्हणजे जे आपट्याची पानं जी असतात सोनं वाटून आणि एकत्र महाप्रसाद करून आपण साजरा करत असतो या ठिकाणी.
नागरिकांना कशा प्रकारे आवाहन करणार?
नागरिकांना मी आवाहन करतो, मोरवाडीची ही ग्रामदैवत आहे आणि मोरवाडीचं नाव हे मोरजाई देवीच्या नावानेच आहे. त्याच्यामुळं सगळ्यांना माझी नम्र आव्हान असेल की मोरजाई देवीचं दर्शन आणि तिच्या आशीर्वादाचा लाभ घ्यावा.